नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक क्रांती, sharad pawar यांनी व्यक्त केलं मत. औरंगजेबाच्या कबरीवरून इतिहास संपवण्याचं षडयंत्र, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा आरोप. खोक्या भोसलेच्या घरावर कारवाई करताना पारधी वस्तीच जाळून टाकल्याचा आरोप. आणि ते एक प्रतीक म्हणून औरंगजेबाच्या कबरीला हात न लावणे योग्य ठरेल, रोहित पवारांची स्पष्ट भूमिका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक क्रांती असल्याचं sharad pawar यांनी म्हटलंय. ऊसाचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढीसाठी AI तंत्रज्ञान उपयुक्त असून AIच्या माध्यमातून आम्ही शेतीवर लक्ष केंद्रित करतोय. AIचे कल्चर आणायचा आमचा बरेच दिवसापासूनचा विचार असून दक्षिण महाराष्ट्रातील अनेक साखर कारखान्यांनी यामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार 300 लोकांची एक बैठक आयोजित करण्यात आली असून त्यांच्यासमोर रिसर्च मांडून ही क्रांतिकारक शेती महाराष्ट्रात सुरू होईल, अशी माहिती ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी बारामती येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
AIवरनं अनेक क्षेत्रामध्ये, पण आमचं लक्ष शेती आणि तत्सम क्षेत्रावर आहे. हा एक चमत्कार आहे. याच्यामुळं एक इथं जो प्रयत्न आहे, इथं AIचा वापर करून ऊसाचं पीक घ्यायची कल्पना, याच्यामध्ये एक तर ऊसाला पाणी कमी लागेल, ऊसाचं दर एकरी उत्पादन वाढेल, दर एकरी उत्पादन वाढेल आणि ऊसामध्ये सुक्रोज म्हणजे साखर याचं प्रमाण हे वाढेल.
औरंगजेबाची कबर हा मुद्दा समोर आणून काही जण इतिहास संपवण्याचा प्रयत्न करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला मारले. औरंगजेब महाराष्ट्र लुटायला आला होता, तो इथेच मेला, हा इतिहास सांगता आला पाहिजे, असं मत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. हे सगळं इतिहास संपवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप देखील दानवे यांनी केलाय.
हे पहा, हे भावनिक मुद्दे, मला असं वाटतं हे भावनिक मुद्दे आहेत. हा इतिहास संपविण्याचा प्रकार आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची कबर कशासाठी नेमली होती? मग शिवाजी महाराज चुकले होते का? इतिहास तर राहिलाच पाहिजे ना. या अफजल खानाचा इथंच कोतळा काढला आणि त्याला इथंच गाडला, सांगता आलं पाहिजे ना. या औरंगजेब इथं या महाराष्ट्र लुटायला आलो होतो, पण त्याला इथंच गाडलं, या रत्नापूरला खुलताबादला, हे सांगता आलं पाहिजे ना. मला वाटतं इतिहास संपवण्याचा एक षडयंत्र या सगळ्या माध्यमातून रचलं जातं.
बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी शिवारात खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या घरावर कारवाई करताना वन विभागाने पारधी समाजाची वस्तीच जाळून टाकल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानंतर आज वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण, अरुण जाधव, अजय सरवदे यांच्यासह इतर कार्यकर्तेही उपस्थित होते. औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या संघटनांकडून औरंगजेबाची कबर उखडून टाका अशी मागणी वारंवार केली जाते. दरम्यान विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने औरंगजेबाची कबर पाडा अन्यथा बाबरी मशिदीची पुनरावृत्ती करू असा इशाराच दिल्याने आक्रमक वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरच्या औरंगजेब कबर परिसरात पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवण्यात आलाय. यावरून आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. 27 वर्ष औरंगजेबाला इथे राहून राज्य करता आले नाही, याचा प्रतीक म्हणजे ही औरंगजेबाची कबर आहे. ही कबर आज काढून टाकली तर भविष्यात लोक गडबड करतील, त्यामुळे एक प्रतीक म्हणून या कबरीला हात न लावणे योग्य ठरेल असे rohit pawar म्हणाले. सातारच्या फलटण येथील श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीआधीच माजी सनदी अधिकारी विश्वास भोसले यांनी कारखान्यातील सभासदांच्या नोंदीबाबत आक्षेप घेत निवडणुकीवर स्थगिती आणली आहे. कारखान्याच्या मयत सभासदांच्या वारसाच्या नोंदी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ही निवडणूक घेता येणार नाही असा निर्णय झाल्याची माहिती माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी दिली आहे. त्यानंतर प्रतिक्रिया देताना माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे. पुरातन काळातील एका राजाचे उदाहरण देऊन त्यांनी या काळात हे लोक ज्या कामाला हात लावतात त्याचा दगड होतो अशी टीका केली आहे.
ते पुराण काळात ग्रीक पुराणात एक राजा होऊन गेला, त्याने हात लावला की सोनं व्हायचं. तर ही माणसं अशी आहेत की यांची सावली पडली तरी चुतडा होतो. तर अशी माणसं जर तुम्ही श्रीराम कारखान्यावर यायला लागला तर कारखान्याचं काय होईल आणि तालुक्याचं काय होईल? हे 30 वर्ष अखंड आपण ज्या पद्धतीने सरळ शांतपणे राजकारण कमी, विकास जादा या सगळ्या गोष्टी करत गेलो, त्याचा हा सत्यानाश करायला ही मंडळी केवळ वैयक्तिक द्वेषापोटी, माझ्या वैयक्तिक द्वेषापोटी, माझ्या कुटुंबाच्या वैयक्तिक द्वेषापोटी ही मंडळी इथं आलेली आहेत. अजून काही मंडळी त्याच्यात बसलेली आहेत, ती आलेली आहेत बाहेरनं. एक संस्था त्यांना काढता इथं आलेली नाही. आमच्याच संस्थेत येतात, संचालक होतात आणि आमच्याच संस्थेला परत शिव्या घालतात आणि त्यांना आता चेअरमन व्हायचे. हे गोष्टी काही सभासदांना कळत नाहीत.
रत्नागिरी नागपूर महामार्ग बाधित शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आज कोल्हापूर सांगली महामार्ग रोखण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आज सकाळपासूनच पोलिसांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह अनेक शेतकऱ्यांची धरपकड सुरू केली आहे. तर आंदोलनापूर्वीच राजू शेट्टी यांना त्यांच्या शिरोळ इथल्या निवासस्थानातून ताब्यात घेण्यात आलंय. सरकार दडपशाही करतंय, मात्र आमचा लढा सुरू राहणार असून स्वाभिमानीचे कार्यकर्ते गनिमी काव्याने आंदोलन यशस्वी करतील असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय.
आज सकाळी 8 वाजल्यापासूनच पोलीस माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला घरातून बाहेर पडता येणार नाही, तुम्हाला आंदोलनस्थळी जाता येणार नाही, जाण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला तुम्हाला ताब्यात घेऊ आणि आम्ही इथंच बसून राहणार.
तुम्हाला नजरकैदेमध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळं मी त्यांना सांगितलं, मग ठीक आहे, तुम्ही मला ताब्यात घेतलेलं नसेल आणि आंदोलन करून देणार नसाल तर मला इतर कामं करून द्या. म्हणून मी आज कोर्टामध्ये माझी एक निकालावरची केस होती, त्या केसमध्ये हजर राहण्यासाठी इथं आलेलो आहे. परंतु आंदोलन ठरलेल्या वेळी होणार. सरकारनं कितीही दडपशाही केली, काही केलं तरी आंदोलन हे होणार. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला गनिमी कावा शिकवलेला आहे आणि त्या गनिमी काव्यानंच आंदोलन होणार. आजच नव्हे तर इथून पुढं कसलीही सूचना न देता सातत्यानं आंदोलन होत राहणार. कारण या महायुती सरकारच्या एका लाडक्या आमदाराला वाचवण्यासाठी, त्या आमदाराची जमीन आणि त्याचं कॉलेज वाचवण्यासाठी लेआउट बदललेलं आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा मुद्दा आता चांगलाच पेटला असून शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनेनं आंदोलन पुकारलंय. मात्र याला शिवप्रेमी तसेच पुरोगामी जनतेनं बैठक घेऊन कडाडून विरोध केलाय. दरम्यान शिवाजी विद्यापीठाच्या सिनेट सदस्य बैठकीतही याचे पडसाद उमटले. नामांतरासाठी 17 मार्चला हिंदुत्ववादी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात येणार आहे.
नमस्कार, सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र संघटक. कोल्हापूरमध्ये आज प्रेस कॉन्फरन्स घेतली की शिवाजी विद्यापीठ असं एकेरी नाव ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचाच अवमान आहे, अपमान आहे. हे जर रोखायचं असेल तर या विद्यापीठाचं नाव तत्काळ बदललं पाहिजे, ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. आणि या मागणीसाठी समस्त हिंदू बांधव संघटना, संप्रदाय, कोल्हापूरकरवासीय या लढ्यासाठी एकत्र येत आहेत. आणि यासाठी 17 मार्चला दुपारी 3 वाजता दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. पूजनीय संभाजीराव भिडे गुरुजी, त्याचबरोबर ठाकूर राजासिंग ज्यांना भाग्यनगरचा वाघ म्हटलं जातं, यांसह लाखो हिंदू त्या मोर्चाला सहभागी होणार आहेत. मी तुम्हाला आवाहन करतो की छत्रपतींसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, त्यांच्या अस्मितेसाठी आणि नाम विस्तारासाठी आपल्याला एकत्र यायचंय आणि आपली ताकद दाखवून द्यायची. जय श्रीराम, हर हर महादेव.
जालन्यातील कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त करावी अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्त्यांनी सामूहिक उपोषणाला सुरुवात केली आहे. शहरातील खाडेश्वर महादेव मंदिराच्या कंपाऊंड भिंतीला जोडून सीना नदी पात्रात 1 किलोमीटर लांब आणि 12 मीटर रुंद असा बेकायदेशीर रस्ता तयार करण्यात आलाय. मुरुम दगड घालून नदीपात्रात करण्यात आलेल्या या रस्त्यामुळे सीना नदीपात्र एकदम लहान झालं असून भविष्यात पूर आणि पर्यावरणाच्या ऱ्हासाचा त्रास जालनावासियांना होणार आहे. याबाबत शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आज रामतीर्थ स्मशानभूमी परिसरात सामूहिक उपोषणाला सुरुवात केली आहे.
जो कुंडलिका और सीना नदी है उसको अतिक्रमण मुक्त होना, इसके लिए हम लोग ने सबको रिक्वेस्ट दिया 4 महीनों से, सीईओ को, कलेक्टर सर को, सबको लेटर दिए और हर एक जगह पे प्रदर्शन भी किए। जालना का कोई भी कॉर्नर बाकी नहीं है प्रदर्शन करने के लिए कि हमारा जो नदी है कुंडलिका और सीना उसको अतिक्रमण मुक्त करा। पर खाली हमको तारीख ही मिल रही है, तारीख पे तारीख, और अभी हमको कोई तारीख नहीं चाहिए। हमको ये जो हमारा नदी है वो अतिक्रमण मुक्त चाहिए। इसके लिए हम लोग ये 2 दिन उपोषण पे बैठे हैं। अगर 15 दिन के बाद भी हमको इसके बारे में कोई रिजल्ट नहीं मिला तो हम लोग साकड़ी उपोषण पे बैठ जाएंगे और उसका फिर कोई टाइम लिमिट नहीं है। वो 20 दिन का भी हो सकता है, 25 दिन का भी, महीना का भी हो।
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरात सेंट्रल बँकेला आग लागली असून शॉर्ट सर्किटने ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. आग भडकताच सर्व कर्मचारी घाबरून बँकेच्या बाहेर पळाले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीमध्ये कॉम्प्युटर दस्तऐवज जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अग्निशामक दलाने मोठ्या प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवलं असून घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. भंडाऱ्याच्या साकोली येथील सहकार महर्षी सुनील फुंडे यांच्या पत्नी सरिता फुंडे यांनी स्वतः राबून बागायती शेतीतून मोठं उत्पन्न घेण्याची किमया साधली आहे. शेतकरी कुटुंबात जन्माला आल्यानं त्यांची नाळ सर्वसामान्यांची नेहमी जोडलेली असून बिरादरी या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलाय. सरिता फुंडे यांनी स्वतः कुठल्याही रासायनिक खतांचा वापर न करता शाश्वत शेती करतात. मागील 8 वर्षांपासून त्या शेतीत गुंतल्या असून वर्षाला लाखो रुपयांचं आर्थिक उत्पादन घेतात. इतर महिलांनी शेतीकडे वळून प्रगती साधावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
एका सधन कुटुंबातील आहे, पण नेहमी आम्ही मातीशी जोडलेलो, त्याच्यामुळे असं वाटलं की आपण शेतीत नवीन नवीन प्रयोग करावेत. त्यात मला पाहून जर इतर महिला प्रेरित होत असतील त्यासाठी मी हा प्रयोग करते. मी गेली 7-8 वर्ष शेती करते. मी बऱ्यापैकी बागायती शेती केलेली आहे आणि त्यातल्या त्यात बागायतीमध्ये आम्ही आता आंतरपीक हा प्रयोग करतो आहे. मी काश्मीरी बोरीमध्ये आम्ही ढेमस लावला मागच्या वर्षी, मला प्रचंड नफा झाला. कमीत कमी 2-2.25 लाखाचा आम्हाला त्याच्यात म्हणजे आम्ही त्याचं उत्पन्न घेतलं. यावर्षी मी केळांमध्ये टरबूज लावला आणि आता हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे. सोबतच आम्ही फणसामध्ये ढेमस लावला आहे. तर दोन्ही उत्पन्न आमचे अगदी चांगल्या प्रकारे निघत आहेत. आता ढेमसाचं हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे आणि टरबूजाचं पण सुरू झालेलं आहे. टरबूजामध्ये आम्ही युनायटेड नावाची कंपनी त्याचा टरबूज लावलेला आहे आणि मला एक 2-2.5-3 लाखाचा याच्यात नफा होईल अशी अपेक्षा आहे. दुसरं मार्केटचा विषय झाला तर आधी आम्ही भंडाऱ्याला BTBला पाठवायचो, पण आम्हाला ते थोडंसं महाग पडायचं ट्रान्सपोर्टमध्ये, त्याच्यामुळे आम्ही साकोलीच्याच मार्केटमध्ये आमचा सगळा माल देतो आहे.
जालना बाजारात आंध्र प्रदेश, केरळसह इतर भागातून आंब्याची आवक सुरू झाली आहे. लालबाग, केशर, दशेरी, बदाम यासह विविध जातींचे आंबे जालना बाजारात विक्रीसाठी दाखल झालेत. सध्या रमजान महिन्यानिमित्त आंब्याची मागणी वाढली असून आवक कमी असल्याने 200 रुपये प्रति किलोने आंब्याची विक्री होते. मात्र जसजशी आवक वाढेल तशी मे महिन्यापर्यंत दरात मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.